नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
एकमेकांच्या विरोधात दिलेले अर्ज आणि पालिकेतील ठेकेदारीची कामे मिळवण्यासाठी जीवघेणी स्पर्धा यातून काही ठेकेदारांनी मिळून एका ठेकेदारास जबर मारहाण केल्याची घटना चाकण नगरपरिषद कार्यालयाच्या समोरच घडली. या प्रकरणी मारहाण झालेल्या ठेकेदाराने पोलिसांत तक्रार दिल्यानंतर मारहाण करणाऱ्या गटाने देखील पोलिसांत तक्रार दिल्याची माहिती समोर येत आहे. चाकण नगरपरिषदेत सध्या ठेकेदारी व्यवसायात हाडाच्या ठेकेदारापेक्षा राजकीय मंडळींचा जास्त शिरकाव झाला आहे. त्यातून जीवघेणी स्पर्धा सुरू आहे. सगळी कामे आणि टेंडर मिळवण्यासाठी एकच गट आणि काही राजकीय कार्यकर्ते सातत्याने प्रयत्नशील आणि यशस्वी असतात. त्यांच्या माध्यमातून लहान सब ठेकेदार कामे करतात. त्यातून मोठी स्पर्धा निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. चाकण पोलिसांना पालिकेच्या समोर झालेल्या या तुंबळ हाणामारीबाबत विचारले असता दोन्ही गटातील तक्रारीवरून एकमेकांच्या विरोधात अदखलपात्र तक्रारी घेण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. अद्याप याबाबत कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याची माहिती बुधवारी रात्री 8च्या सुमारास चाकण पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान मागील काही वर्षात मोजकेच ठेकेदार एकामागून एक शेकडो कामे उचलतात आणि भ्रष्टाचार न करता काम करण्याची इच्छा असलेल्या इतरांकडे काहीच राहत नाही. राजकीय शिफारशीमुळे स्पर्धा कमी होते, दर्जा घसरतो आणि भ्रष्टाचाराला खतपाणी मिळते असा चाकण पालिकेचा मागील काही वर्षात कारभार झालेला आहे. या ठेकेदारीमधून कोट्यवधी रुपये मिळत असल्यानं राजकीय मंडळींच्या तोंडाला देखील रक्त लागलेले आहे. गुणवत्तेवरच ठेकेदारांची ओळख असा कसलाही प्रकार चाकण पालिकेत राहिला नसून राजकारण आणि ठेकेदारी वेगळी ठेवण्यात खुद्द प्रशासनाला अपयश आले आहे. कारण मागील काही वर्षात बड्या राजकीय मंडळींनी आपले बागलबच्चे चाकण पालिकेत ठेकेदार म्हणून सोडलेले आहेत. गावातील कुणालाही नडण्याची हिंमत आणि टक्केवारी वाटण्याची कुवत अशी त्यांची पात्रता आहे. शिवाय असे वादाचे प्रसंग ओढावल्यानंतर आणि हाणामाऱ्या झाल्यानंतर सगळे जिकडच्या तिकडे मिटवण्यास राजकारणी मंडळींची मदत होत असल्यानं ठेकेदार मंडळींची हिंमत कमालीची वाढली आहे. भविष्यात अशी स्थिती राहिल्यास संपूर्ण ठेकेदार मंडळी पालिका गिळंकृत करतील एवढी ही स्थिती पराकोटीला पोहोचली आहे. संबंधित अधिकारी आणि राजकारणी यांनी वेळीच ही स्थिती आटोक्यात न आणल्यास अत्यंत भयंकर घटना पुढील काळात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान यातील एका गटाने यावर काहीही बोलण्यास नकार दिला. मात्र मारहाण झालेल्या एका ठेकेदाराशी चाकण ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आल्यानंतर पुणे लाईव्हच्या प्रतिनिधींनी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी याबाबत काय सांगितले जाणून घेऊया.
काय घटना घडलेली? नाव काय तुमचं?
मंगेश अंबादास मुळे नाव आहे माझं.
बरं.
चाकण नगर परिषदला मी काम करत असतो ॲज अ ठेकेदार म्हणून सिव्हिलची. तर ओंकार कौटकर हा सकाळी तिथं मी असताना आला आणि म्हणला, तू माझ्या विरोधात अर्ज का दिला, हे का दिलं, ते का दिलं, तू का टेंडर भरलं, तुला कोणी कामं दिली, अशी माझ्यावर दादागिरी केली. आणि त्या संग 4-5 जण मित्र होते तिथं, त्यांनी मला डायरेक्ट तिथं मारायला चालू केलं.
हं.
मी त्यांना म्हणलं, तुमचा काय संबंध आहे, मी MAHARASHTRA त कुणी कुठं ठेकेदार टेंडर भरू शकतो ना, असा काही नियम आहे का की यांनी इथंच भरायचं, त्यांनी तिथंच भरायचं.
हं.
तर असं करून मला त्यांनी 4-5 लोकांनी मारलं मगाशी.
हं.
बरं, मग तुम्ही तक्रार दिली पोलीस स्टेशनला?
आता मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, त्यांनी मला मेडिकलसाठी सरकारी रुग्णालयात पाठवलं आणि आता पुढं YCMला CT scan वगैरे त्यासाठी मी चाललो आहे.
बरं, ते जे मारायला तो एकच ठेकेदार होता का अजून त्याच्याबरोबर काही ठेकेदार होते?
अजून एक ठेकेदार होता प्रज्योत दाडगे, तो मागं पण एकदा त्यांनी दमबाजी केली होती, तुझा काय संबंध आहे, तू इथं कसं काय हे करतो ते करतो.
हं. नाही, फक्त त्यांनीच टेंडर भरावे अशी त्यांची.
दरम्यान रात्री उशिरा प्राप्त झालेल्या माहितीनुसार सायंकाळी 6च्या सुमारास चाकण पालिकेतील दोन्ही गटातील ठेकेदार आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यात चाकण पोलीस ठाण्याच्या समोरच जोरदार हाणामाऱ्या झाल्या. त्यानंतर चाकण पोलिसांनी दोन्हीकडील 6 ठेकेदारांना ताब्यात घेतलं. सर्वांवर प्रतिबंधात्मक कारवाईची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. बेदरकारपणे भरधाव ट्रक चालवून दुचाकीला मागून धडक दिल्याने एका दुचाकीस्वाराचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी 7च्या सुमारास आंबेठाण ते वासुली रोडवर साक्षी कंपनीजवळ घडली आहे. प्रभाकर दत्तात्रय गुंजाळ वयवर्षे 37, राहणार कोरेगाव बुद्रुक असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी बाबूलाल पद्मारामजी जाट वयवर्षे 43, राहणार जयपूर राजस्थान या ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ट्रक क्रमांक RJ 14 GE 1415 या वाहनाचा चालक ट्रक निष्काळजीपणे चालवत होता. त्याने समोर जाणाऱ्या दुचाकीला मागून धडक दिली. या दुचाकीस्वार प्रभाकर गुंजाळ हे खाली पडले आणि त्यांच्या अंगावरून ट्रकचे चाक गेल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली व त्यांचा जागीच मृत्यू झाला. mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
चिखलीमधील एका ज्वेलर्सच्या दुकानावर सशस्त्र दरोडा टाकण्यासाठी ऑडी कारमधून आलेल्या रावण टोळीचा डाव पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या उधळून लावला. चाकणमध्ये वास्तव्यास असलेल्या एकासह एकूण 6 जणांना अटक करण्यात आली आहे. 3 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी पिस्तूल, कोयता अशा घातक शस्त्रांसह ताब्यात घेतले आहे. ही कारवाई बुधवारी 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आली. अनिरुद्ध उर्फ बाळ्या उर्फ विकी राजू जाधव वय 28 रावेत, अभिषेक उर्फ बकासूर चिमाजी पवार वय 22 चिंचवड, यश उर्फ गोंद्या आकाश खंडागळे वय 21 निगडी, शुभम गोरखनाथ चव्हाण वय 30 आकुर्डी, प्रद्युम्न राजकुमार जवळगे वय 25 चाकण, सोहन राजू चंदेलिया वय 23 रावेत अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. चिखली येथील पाटील नगर परिसरातील एका ज्वेलर्सच्या दुकानावर सशस्त्र दरोडा घालण्याच्या तयारीने आरोपी आले होते. स्विफ्ट आणि ऑडी कारमधून आरोपी दरोडा टाकण्यासाठी आले असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावला. दोघेजण कारच्या बाहेर थांबून पाहणी करत होते, तर इतर 7 जण कारमध्ये बसून होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 कार, पिस्टल, जिवंत काडतूस, कोयता, गुप्ती, मिरची पूड, बांबू, रस्सी असा एकूण 15,25,974 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी अनिरुद्ध जाधव याच्यावर पोलिसांनी मोकाची कारवाई केली आहे. त्या गुन्ह्यात तो फरार होता.
चाकण शिक्रापूर मार्गावर तळेगाव चौक ते माणिक चौकादरम्यान दोन्ही बाजूला रस्त्याच्या मध्यभागापासून प्रत्येकी 15 मीटर अंतरावर खुणा करून या अंतरात येणारी सर्व अतिक्रमणे काढण्यात आली आहे. यामध्ये चाकण ST बस स्थानकाची रस्त्याकडील बाजूची संपूर्ण संरक्षक भिंत जमीनदोस्त करण्यात आली आहे. दरम्यान एकीकडे अतिक्रमण कारवाई करून दुसरीकडे या भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काही रस्ते प्राधान्याने हाती घेण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. चाकण आणि MIDC भागातील अरुंद रस्ते आणि पर्यायी मार्गांच्या अभावामुळे लोकांना दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. यावर उपाय म्हणून PMRDAने मिसिंग लिंक हा प्रकल्प हाती घेतलाय. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मेदनकरवाडी, कडाचीवाडी, खराबवाडी आणि नाणेकरवाडी या 4 गावांमध्ये रस्त्यांसाठी जमीन भूसंपादनाचे काम सुरू झाले आहे. या संदर्भात 4 ऑगस्ट रोजी जाहीर नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. या गावांमध्ये जमीन मिळाल्यानंतर अपूर्ण रस्त्यांना जोडून नवीन रिंग रोड तयार केला जाईल, ज्यामुळे चाकण परिसरातील वाहतूक सुरळीत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान मिसिंग लिंक जोडल्यामुळे वाहतूक 2 मार्गांवर विभागली जाईल आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल असा प्रशासनाचा कयास आहे.
परतीच्या पावसानं मोठ्या प्रमाणात सर्प बाहेर पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नाग, घोणस अशा सर्पांची पिल्ले रहिवासी भागात आढळून येत आहेत. चाकणमधील सर्पमित्र अशा सर्पांना पकडून नैसर्गिक अधिवासात सोडत आहेत. चाकण आंबेठाण रस्त्यावर अवजड वाहतूक रोखण्यात वाहतूक पोलीस प्रशासनाला कसलाही रस राहिलेला नाहीये. अन्य राष्ट्रीय महामार्गावरील अवजड रहदारी काही भागात एकेरी वाहतूक करून या मार्गाने काढून घेण्यात आली आहे. त्यामुळे अहोरात्र अशी स्थिती निर्माण होतीये. त्यातच 9 मीटर अंतरावरील अतिक्रमणे काढण्यात आलेली असताना विजेचे खांब मात्र काढण्याची कसलीही व्यवस्था करण्यात आलेली नसल्यानं अशी स्थिती निर्माण झाली आहे. चाकण आंबेठाण रस्त्यावर अतिक्रमण कारवाई करून देखील वाहतूक कोंडी जैसे थेच आहे. अवजड वाहतूक पुणे नाशिक महामार्ग ते बिरदवाडीपर्यंत आणि पुढे आंबेठाण, वराळे, कोरेगाव व शेलूफाटा या ठिकाणी प्रमुख जिल्हा मार्गावर उड्डाणपूल केल्यास हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. चाकण नगर परिषद हद्दीत रहिवासी भागात वाहतूक कोंडीतून सुटका मिळू शकते असं स्थानिकांनी म्हटलंय. खेड पंचायत समितीच्या समोरील बाजूस नवीन पंचायत समितीच्या इमारतीचं काम वेगात सुरू आहे. मात्र याच नूतन इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारावर काही मंडळी बेफिकिरीने वाहने पार्किंग करतायत. त्यामुळे नूतन इमारतीसाठी माल वाहतूक करणाऱ्या मंडळींना असा मनस्ताप सहन करावा लागतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांसमवेत खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी नुकतीच चाकणमध्ये चर्चा केली. यावेळी सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते.
मुंबई येथे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकून विटंबना करण्यात आली. खेड तालुका शिवसेना पक्षाच्या पदाधिकारी महिला आणि शिवसैनिकांच्या वतीनं या घटनेचा निषेध करत खेड पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान खेड तालुक्यात बुधवार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. महिला आणि बालकांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे 11 प्राथमिक आरोग्य केंद्र, 53 आरोग्य उपकेंद्रासह 3 उपजिल्हा रुग्णालय, 1 आपला दवाखान्यात आयोजित करण्यात आल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने यांनी दिली आहे. MAHARASHTRA राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी आळंदीतील ज्ञानेश्वर विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी देखील संवाद साधला.
तळेगाव ते उरुळी कांचन रेल्वेमार्ग झाल्यास खेड तालुक्यातील कुरुळी आणि लगतच्या गावाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात घरे, शेतजमीन, गोदाम आणि वेअरहाऊस प्रकल्प बाधित होणार आहेत. त्यामुळे या रेल्वे प्रकल्पास तीव्र विरोध असल्याची भूमिका कुरुळी तालुका खेडमधील नागरिकांनी घेतली आहे. कुरुळीमध्ये बुधवारी 17 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेत सर्व पक्षीय नेते आणि स्थानिक नागरिकांनी ग्रामसभेत या प्रकल्पास विरोध असल्याचा ठराव एकमताने पारित केला. कुरुळी गावाच्या हद्दीतून कडवस्ती, गायकवाड वस्ती, गावठाण, कांबळे वस्ती परिसरातून हा रेल्वे मार्ग प्रस्तावित असल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत स्थानिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चाकण मंडलमध्ये बुधवारी दिनांक 17 सप्टेंबर रोजी विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम आणि सेवा कार्यांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करण्यात आला असल्याची माहिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
नमस्कार. आज मोदीजींचा 75वा वाढदिवस आहे आणि मोदीजींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन केंद्र शासनाच्या वतीने केलेलं आहे आणि त्या संदर्भातच आज चाकण ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांच्या सेवेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या, रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम आज या ठिकाणी रुग्णालयाच्या तर्फे चालू आहेत. तसेच आज दिवसभरामध्ये सर्व कार्यकर्त्यांना स्वच्छता अभियान राबवायला सांगितलेलं होतं आणि त्यानुसार सकाळी 8 वाजल्यापासून भारतीय जनता पार्टी चाकण मंडलचे अध्यक्ष माननीय श्री भगवानशेठ मेदनकर यांच्या नेतृत्वाखाली चाकणमधील सर्वच कार्यकर्त्यांनी भैरवनाथ मंदिर, शनी मंदिर, चाकणचं चक्रेश्वर मंदिर, बालवीर मंडळ आणि मारुती मंदिर, सावतामाळी मंदिर आणि तसेच चाकण मंडलमध्ये असलेले mahalunge, रासे आणि या भागामध्ये असलेल्या रोकल या सगळ्या भागामध्ये असलेल्या मंदिरांची स्वच्छता देखील त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. एकूण 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत मोदीजींच्या या वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम या संपूर्ण मंडलमध्ये घेण्याच्या मानस मंडळाच्या अध्यक्षांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर असो किंवा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण असो, तसेच महिलांसाठी प्रशिक्षण असो, तसेच कातकरी, शेतकरी किंवा आदिवासी जे आहेत त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या हाताने बनवलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांचं प्रदर्शन आणि विक्री कशी वाढेल आणि त्या लोकांना रोजगार कसा निर्माण होईल याचा देखील एक प्रोग्राम घेण्याचा मंडलचा मानस आहे. हे सगळे प्रोग्राम 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत घ्यायचे आहेत. या सगळ्या प्रोग्रामसाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मोदीजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 17 सप्टेंबर 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही प्रचंड झालेली आहे. परंतु भाव आज रोजी कोसळलेले आहे बऱ्याच प्रमाणात. आज रोजी कोबी असेल, कोबीचे भाव 8 ते 20 रुपये किलो आहे. फुलावर असेल, फुलावर तर 8 ते 10 रुपये किलो झालेले आहे. वांग्याचे भाव 40-45 रुपये किलो होते, ते आज 20 ते 25 रुपये किलो झालेले आहे. टमाट्याचे भाव आहे तसेच आहे. टमाटी 10 ते 15 रुपये किलो आहे. कारलेसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. गवारीचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. गवार 70 ते 80 रुपये किलो झालेले आहे. दुधी भोपळासुद्धा 25 ते 30 रुपये किलो झालेला आहे. डांगर भोपळा 10 ते 15 रुपये किलो झालेला आहे. शेवगासुद्धा 50 ते 60 रुपये किलो झालेला आहे. मिरचीचे भाव कोसळलेले आहेत. मिरची, काळी मिरची असेल, काळी मिरची 15 ते 20 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वाला मिरची असेल ती 30 ते 35 रुपये किलो आहे. दोडक्याचे सुद्धा भाव कमी झालेले आहेत. दोडका 30 ते 35 रुपये किलो झालेला आहे. शिमला मिरचीचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. शिमला मिरची 650 ते 700 रुपये होती, ती शिमला मिरची आज 300 ते 400 रुपये किलो झालेली आहे. श्रावणी घेवडासुद्धा 30 रुपये ते 40 रुपये किलो झालेला आहे. वालवरसुद्धा 30 ते 35 रुपये किलो झालेली आहे. चवळीसुद्धा 30 ते 35 रुपये किलो आहे. तोंडलेचे भाव टिकून आहे. तोंडले 40 ते 45 रुपये किलो आहे. राजमासुद्धा 50 ते 60 रुपये किलो आहे. पावटासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. भेंडीचे भाव कोसळलेले आहेत. भेंडी 20 ते 30 रुपये किलो आहे. गाजरसुद्धा 20 ते 30 रुपये किलो आहे. घोसाळीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. बीटसुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. काकडीचे भावसुद्धा कोसळलेले आहेत. काकडी 7 ते 10 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पापडी असेल, पापडीसुद्धा 30 ते 35 रुपये किलो झालेले. वाटाण्याचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. वाटाणा 80 ते 90 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथी 15 ते 20 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीरचे भाव कमी झालेले आहेत. कोथिंबीर 2 ते 6 रुपयाला गड्डी झालेली आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा 5 ते 6 रुपयाला गड्डी झालेली आहे. पालकसुद्धा 6 ते 7 रुपयाला गड्डी झालेली आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.